लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने रविवारी शहरातून मिरवणूक काढली जाणार आहे. मिरवणुकीसाठी मोठी गर्दी होणार असल्यानं त्या दिवशी सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणूक मार्गावरील वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळविण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यासंबंधीचे आदेश काढले आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चार हुतात्मा पुतळा, सरस्वती चौक, नवी वेस पोलीस चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अँबॅसेडर हॉटेल हा मार्ग रविवारी वाहतुकीसाठी सकाळी 10 वाजल्यापासून बंद राहणार आहे. विजयपूरकडून येणाऱ्या व त्या रस्त्याने जाणाऱ्या जड वाहनांसाठी नवीन बायपास रोडचा वापर करावा लागणार आहे. अक्कलकोटकडून येणाऱ्या जड वाहनधारकांनी नवीन अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड या मार्गाचा वापर करावा. मंगळवेढ्याकडून येणाऱ्या वाहनांनी देखील बायपासचाच वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.